नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. लाखपुरी ते मूर्तिजापूर कावड यात्रेच्या नियोजनासाठी पोलीस अधीक्षकांनी घेतला पुढाकार, शांततेसाठी उच्चस्तरीय बैठक. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. लाखपुरी ते मूर्तिजापूर दरम्यान होणाऱ्या प्रसिद्ध कावड यात्रेच्या नियोजनासाठी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अजित चंडक यांनी आज मूर्तिजापूरचा दौरा करत लक्षेश्वर संस्थान, लाखपुरी येथे एका महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन केले. श्रावण महिन्यातील यात्रेला सुरुवात झाली असल्याने प्रशासनाने आतापासूनच यात्रेच्या सुरक्षिततेसाठी कंबर कसली आहे. महत्त्वाचे अधिकारी उपस्थित. या नियोजन बैठकीला विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यामध्ये मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय अधिकारी संदीप अफार, तहसीलदार शिल्पा बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता नववालकर आणि वीज वितरण विभागाचे अभियंता कदम यांचा समावेश होता. कावड यात्रेशी संबंधित सर्व विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे या बैठकीचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य होते. सुरक्षेवर विशेष भर. आमदार हरीश पिंपळे यांनी यात्रेच्या संपूर्ण आयोजनाची माहिती दिली आणि आवश्यक नवीन व्यवस्थांबद्दल मार्गदर्शन केले.
तर फक्त एक थोडक्यात सांगू इच्छितो की काय काय आमची तयारी झालेली आहे, जेणेकरून आपल्याला पण समजण्यात येईल की आम्ही पण कटिबद्ध आहोत. कारण की हे जे कावड उत्सव आहे, हे मला तर असं वाटत आहे की अकोल्याची शान आहे आणि एक आपला अभिमान आहे. कारण की कुठेही माझा जळगावमध्ये एकदा पोस्टिंग होती, आता अगोदर अहिल्यानगरमध्ये होती, नंतर नांदेडमध्ये, नंतर नागपूरमध्ये, तर कुठेही मी असा कावड उत्सव बघितलेला नाही. तर एक महाराष्ट्रामध्ये आपली एक शान आहे, अकोलाचा अभिमान आहे. तर आपल्याला दिरसाने साजर करायचं आहे, शांततेत सादर करायचं आहे. तर त्या अनुषंगाने सर्व डिपार्टमेंट्स काम त्यांचं सुरू झालेलं आहे. तर आमच्या वतीने पण भरपूर आमची एका मोठा पूर्ण जिल्ह्यासाठी नियोजन भवनमध्ये बैठक झालेली आहे. सर्व कावड भक्तांचे काय काय इश्यू होते, काय काय त्यांचे मुद्दे होते, त्याचं निराकरण कसं करता येईल त्याच्यावर चर्चा झाली आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू केली आहे. नंतर पालकमंत्री साहेबांनी पण मीटिंग घेतली आहे आणि आज मी पहिल्यांदा धन्यवाद देतो आमदार साहेबांचा, कारण की मी फक्त म्हणजे आमचे जे PI आहे त्यांना सांगितलं होतं की मला फक्त एक पाहणी करायची आहे.
परंतु आमदार साहेबांचा एवढा बारीक लक्ष आहे की कसं आणि त्यांना भरपूर म्हणजे तालुका तालुका लेवलचं माहिती आहे कुठे काय आहे काय आहे. त्यांनी खूप इथे हिस्ट्री पण सांगितली की काय आपलं जे मंदिर आहे याची काय हिस्ट्री आहे, आता काय म्हणजे याचा प्राचीन कालाचं मंदिर आहे. तर खूप मला पण छान वाटलं. तर आमच्यातर्फे आमचा जे काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असतात ते भरपूर मात्रामध्ये आता सुरू आहे आणि सेकंड आमच्या बंदोबस्तचा स्कीम पण तयार झालेली आहे. यावर्षी मी आपल्याला सांगू इच्छितो की जे आमच्या हेडक्वार्टर आहे तिथे स्पेशल मी विनंती केली होती की आम्हाला नेहमी 24 रविवारी सोमवारीला 1000 होमगार्ड्स भेटतात आणि SRPFच्या बल नेहमी भेटतात. परंतु यावर्षी पहिल्या सोमवार आणि रविवार जे आहे त्याला पण आपल्याला हे 1000 लोकांचा सुरक्षा बल एक्स्ट्रा भेटणार आहे आणि SRPF बल भेटणार आहे. त्यामुळे अजून चांगला आणि तो बंदोबस्त.
विशेषतः जिल्हा पोलीस अधीक्षक अजित चंडक यांनी यात्रेच्या सुरक्षिततेवर विशेष भर दिला. त्यांनी लाखपुरी येथील यात्रेच्या प्रवेशद्वारापासून मंदिरापर्यंत पायी चालत जाऊन प्रत्येक लहानसहान गोष्टीचे बारकाईने निरीक्षण केले.
हा 150 वर्ष जुना पूल आहे इंग्रजाचा तिकडला, हे शकुंतलेचा. आज तिने आज बी एक एवण आहे, 150 वर्ष पूर्ण होऊन गेली.
हे म्हणजे अंग्रेजांना सागवान आणण्यासाठी स्पेशल मार्ग शोधला होता हा.
बांधणी
इथून परतवाड्यावरून मोठे मेन
नाही, सागवान आणि मँचेस्टरले इथून कापूस न्यासाठी हे रेल्वेचं निर्मिती केली होती त्यांना.
रेल्वे. अच्छा.
मूर्तिजापूर, अचलपूर, परतवाडा, मूर्तिजापूर, यवतमाळ.
परतवाडा यवतमाळ.
आणि त्यावेळेस हे शकुंतला, या शकुंतलेमुळे पहिले हे व्यापारपेठ म्हणून ते कापूस गोळा करासाठी, तुमचं सागवान न्यासाठी, कारण आपल्या परतवाड्याचं सागवान हे जगात 2 नंबर.
कावड यात्रेसाठी काय उपाययोजना करता येतील याची एक विस्तृत योजना त्यांनी तयार केली आणि त्यानुसार त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना तसेच गृह विभागाच्या अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. हा उत्सव कोणताही अडथळा न येता शांततेत पार पडावा यासाठी सर्व विभागाचे अधिकारी आणि मंदिर संस्थेचे स्वयंसेवक यांनी समन्वयाने काम करावे, अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. या उच्चस्तरीय बैठकीमुळे कावड यात्रेचे नियोजन अधिक सुकर होणार असून भाविकांना सुरक्षित वातावरणात दर्शन घेता येईल अशी अपेक्षा आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.